अमित शहा यांनी एक मॅसेज दिलाय. तो मॅसेज दिला आहे भाजपसाठी, पण यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे गट घाबरले आहेत अशा चर्चा आहेत. मुंबईपासून पुणे, ठाणे आणि नवी मुंबईपर्यंत राजकीय रणभूमीत युती, स्वबळ आणि रणनीतीची नवी लढाई उभी राहणार आहे. त्यामुळे महायुती टिकेल की भाजप स्वतःच स्वबळावर मैदानात उतरेल हा मोठा प्रश्न सध्या उभा राहिलाय. नेमकं अमित शहांनी काय मेसेज दिलाय आणि या सगळ्या खेळामागील राजकीय संकेत नेमके काय आहेत हेच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील राजकारण सध्या अत्यंत गुंतागुंतीच्या आणि नाजूक टप्प्यावर पोहोचलंय. येत्या काही महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता असून त्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या तयारीला गती देऊ केली आहे. याच दरम्यान 2 दिवसांपूर्वी मुंबईत झालेल्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधी महत्त्वाचं विधान केलं, जे महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांना नव्या दिशेने बदलण्याचे संकेत देत आहे. शहा यांनी स्पष्टपणे सांगितलं की भाजपला राज्यात कुबड्यांची किंवा मित्र पक्षांची गरज नाही. पक्षाला स्वतःच्या स्वबळावरच लढायला आणि विजय मिळवायला पूर्ण ताकद आहे. या विधानामुळे महाराष्ट्रातील राजकारणात विशेष करून महायुतीच्या घटक पक्षांमध्ये जसं की एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. भाजपच्या रणनीतीनुसार मुंबई पालिकेत आणि काही ठळक शहरांमध्ये महायुतीची गरज असेल, जिथं विभाज्य मतांचं महत्त्व असतं आणि स्थानिक राजकारण जटिल आहे. यासाठी मुंबई महापालिका निवडणुकीत महायुती एकत्र येऊ शकते, ज्यामुळे भाजपला स्थानिक पातळीवर निर्णायक विजय मिळवणं शक्य होईल. मात्र राज्यातील इतर प्रमुख शहरांमध्ये जसं की ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड आणि जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या पातळीवर भाजप पूर्णपणे स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. विशेष करून ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नवी मुंबई ही एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो, तर पुणे, पिंपरी चिंचवड अजित पवार यांचा गड आहे. या ठिकाणी भाजप स्वतंत्रपणे लढणार असल्यानं मित्र पक्षांना अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. अमित शहा यांनी दिलेल्या निर्देशांनुसार भाजपनं कुबड्यांशिवाय लढण्याची रणनीती अखंडपणे सुरू केली आहे. याचा अर्थ असा की पक्षाने स्थानिक कार्यकर्ते, बूथ स्तरीय संघटना आणि प्रशासनिक तयारी यांवर भर देऊन प्रत्येक मतदारसंघात आपली ताकद सिद्ध करणं हे महत्त्वाचं मानलंय. या रणनीतीत भाजपने ठरवलंय की स्थानिक स्तरावर विजय मिळवणं हे फक्त एक तात्पुरतं लक्ष नाहीये, तर येत्या 2029 विधानसभा निवडणुकीसाठी मजबूत पाया तयार करण्याचं काम करणार आहेत. शहा यांच्या विधानातून स्पष्ट दिसतं की भाजपला भविष्यात इतर पक्षांवर अवलंबून राहायची गरज नाहीये आणि हे संदेश थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दिला गेलाय असं बोललं जाते. एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही परिस्थिती संवेदनशील ठरतीये.
ठाणे, कल्याण, डोंबिवली व नवी मुंबई महापालिका यांचा शिंदे गटाचा मजबूत गड असून शिंदे महायुतीतून एकत्र निवडणूक लढवण्याचा आग्रह धरतायत अशा चर्चा आहेत. मात्र भाजपच्या नव्या रणनीतीत फक्त मुंबईत महायुतीची आवश्यकता असल्यामुळं शिंदे यांना इतरत्र स्वतंत्रपणे लढण्याची तयारी करावी लागेल. यामुळं शिंदे यांना भविष्यातील निवडणुकांमध्ये आपला प्रभाव टिकवण्यासाठी स्वतंत्र रणनीती आखावी लागणार आहे. अजित पवार यांचा गड पुणे व पिंपरी चिंचवड महापालिका असून त्यांच्यासाठीही परिस्थिती जटिल आहे. पवार महायुतीतून निवडणूक लढवण्याचा मानस ठेवतात, मात्र भाजपने स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यामुळं पवारांना देखील स्वतंत्र तयारी करावी लागणार आहे. यामुळे महायुतीतील संघर्ष आणि विरोधकांच्या रणनीतीची जटिलता अधिकच वाढणार आहे. भाजपच्या भूमिकेकडे पाहता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेलं विधान आणि पक्षाने आखलेली रणनीती एकाच धाग्यात गुंफली आहे. प्रत्येक ठिकाणी आपली ताकद सिद्ध करणं, स्थानिक पातळीवर विजय मिळवणं आणि भविष्यातील निवडणुकीसाठी बळकट पाया तयार करणं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही स्पष्ट केलंय की महायुती जिथं आवश्यक आहे तिथं एकत्र लढवली जाईल, पण या विधानाचा दुसरा अर्थ काढू नये. भाजप स्वतःला प्रत्येक पातळीवर सक्षम ठरवून उभं राहणार आहे. राज्याच्या राजकारणातील ही घटना महत्वाचा संकेत आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका फक्त स्थानिक राजकारणापुरत्या मर्यादित राहणार नाहीयेत, तर त्या 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या रणनीतीची तयारी ठरतील. शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीतील घटक पक्षांवर शहा यांनी दिलेल्या संदेशामुळे दबाव वाढलाय. या दबावामुळे मित्रपक्षांना युतीत सामील होण्याबाबत किंवा स्वतंत्रपणे रणनीती आखण्याबाबत पुनर्विचार करावा लागणार आहे. एकूणच काय तर अमित शहा यांनी दिलेला संदेश महाराष्ट्रातील राजकारणात मोठी हलचल घडवू शकतो. भाजपच्या नव्या रणनीतीनं स्थानिक स्तरावर स्वबळाचे प्रयोग सुरू होणार आहेत. एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या गडांमध्ये स्वतःची ताकद सिद्ध करण्याची तयारी वाढेल. आगामी काळात महायुतीचे स्वरूप बदलू शकतं आणि राज्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवं रौद्र रूप पाहायला मिळू शकतं. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? भाजप आता शिंदेंना आणि अजितदादांना युतीतून डावलून स्वतःचं वर्चस्व दाखवतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.